नवरात्री सुरू होताच पहिल्याच दिवशी म्हणजेच अश्विन शुद्ध प्रतिपदेला देवीच्या घटाची स्थापना केली जाते. घटस्थापना होते आणि लवकरच आता घट विसर्जन देखील होणार आहेत, म्हणजेच उद्या घट विसर्जन होणार आहेत. आणि लगेचच घट विसर्जन झाले की लगेचच विजयादशमी येते, म्हणजेच 10व्या दिवशी विजयादशमी येत असते. तर यावर्षी 11व्या दिवशी विजयादशमी म्हणजेच दसरा आलेला आहे. बघा, 9 दिवसाच्या उत्सवाची सुरुवात झालेलीच आहे, पण त्याच पद्धतीने दशमीला म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी देवीचा उत्सव हा समाप्त होतो. त्याच पद्धतीने आदिशक्ती देवीने धर्माचे रक्षण करून वाईटावर मिळवलेला विजय म्हणजेच विजयादशमी. तसेच प्रभू श्री रामचंद्र आणि लंकेश्वर रावण यांच्यामधील युद्धामध्ये सत्य आणि धर्माचा विजय होतो, याचा देखील उत्सव म्हणजेच विजयादशमी आहे. अशा पद्धतीने विजयादशमी म्हणजेच दसरा हा सण 2 तारखेला आलेला आहे. 2 ऑक्टोबर रोजी दसरा आपल्या साजरा करायचा आहे. तर दसऱ्याच्या दिवशी काय काय करायचं, कोणकोणत्या उपाय करायचं व कोणत्या चुका टाळायच्या हेच आज आपण थोडक्यामध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, विजयादशमी दसरा म्हणजेच वाईटावर चांगल्याचा विजय व वाईटावर चांगल्याचा विजयाचा प्रतीक म्हणून एक प्रकारे आपण त्या दिवशी रावणाचं दहन करत असतो. दसरा हा सण एकमेकाला आपट्याची पानं देऊन सोनं म्हणून, सोनं घ्या सोन्यासारखं राहा म्हणून आपण हा सण साजरा करत असतो. आणि कधीही या सोन्यापेक्षा हे सोनं लाख मोलाचं आहे. आपण जपलेली नाती, आपण जपलेली माणसं, आपल्या जवळची, बघा कधी कधी आपले स्वतःचे रक्ताचे नाते आपल्या कामाला येत नाहीत, पण परकी नाते आपल्या कामाला येत असतात. त्या पद्धतीने दसऱ्याच्या दिवशी प्रत्येकाला ज्याचा त्याचा मान द्यायचा, प्रत्येकाला सोनं वाटायला विसरायचं नाहीये. अजून काय काय करायचं तर बघा, दसऱ्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आता घट उठल्यानंतर इकडे तिकडे थोडं जाळ जळमट झालेलं असणार, ते थोडंसं काढून घ्यायचं आहे. सकाळी लवकर उठायचं आहे. स्वच्छ स्नान वगैरे झाल्यानंतर स्वच्छ शुभ्र वस्त्र, धूत वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहेत. आणि आपल्याला सगळ्यात अगोदर आपल्या उंबऱ्याचं हळदीचं लेपन करायचं आहे. उंबऱ्याला हळदीचं लेपन करायला विसरायचं नाही. घरामध्ये पाण्यामध्ये गोमूत्र, नंतर खडे मीठ, हळद हे सगळं टाकून तुम्हाला आपली फरशी पुसून घ्यायची आहे. कारण घरामध्ये कोणत्याही नकारात्मकता, कोणतीही वाईट ऊर्जा घरामध्ये येऊ नये आणि जर आली असली तर ते नष्ट होऊन आपली काढता पाय काढावी, पळता पाय काढावी, यासाठी आपल्याला या सगळ्या उपाय किंवा या सगळ्या सेवा करायच्या असतात. उंबऱ्याचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन झाल्यानंतर उंबऱ्याची पूजा करून घ्यायची आहे. दरवाजा बाहेर सुंदर अशी छोटीशी का होईना रांगोळी काढायला विसरायचं नाहीये. भलेही तुम्हाला रांगोळी येत नाही, एखादा छाप उठवा, रांगोळीचा छाप उठवा आणि त्याच्यावरती हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे. फुलं व्हायची आहेत. आणि बघा, अशा पद्धतीने सकाळी तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे.
त्याच पद्धतीने आपल्या दरवाजावरती, मुख्य दरवाजावरती तुम्हाला शुभ लाभ हे देखील लिहायला अजिबात विसरायचं नाही. शुभ लाभ लिहायचा आहे आणि बरोबर मध्ये तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. आता प्रात्यक्षिक तुम्हाला दाखवत नाहीये, आता वेळही तेवढा नाहीये सध्या माझ्याकडे, जरा थोडीशी लगबग चालू आहे. आज अष्टमी आहे, महाअष्टमीमुळे थोडीशी धावपळ देखील होत आहे, त्यामुळे तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणं देखील तितकंच महत्वाचं होतं. बघा, मुख्य दरवाजावरती शुभ लाभ तुम्हाला लिहायला विसरायचं नाहीये. त्याच पद्धतीने दिवसभरामध्ये बघा तुम्ही कधीही, आणि हा दसरा विजयादशमी हा सण एक 3.5 मुहूर्तापैकी एक सण आहे, त्यामुळे या दिवशी कोणताही मुहूर्त बघितला जात नाही, कोणताही मुहूर्त बघण्याची देखील गरज नाहीये. या दिवशी केलेली कामं ही चिरकाल अनंतकाल आपल्यासोबत राहत असतात. म्हणजे तुम्हाला सोनं खरेदी करायचं असेल, वाहन खरेदी करायचं असेल, एखादी प्रॉपर्टी खरेदी करायची असेल तर अतिशय उत्तम असा हा सण आहे. 3.5 मुहूर्तापैकी एक सण म्हणजेच हा विजयादशमी हा दसरा सण आहे. चांगल्यावर वाईटावरती चांगल्याचा विजय, त्यामुळे या दिवशी आवर्जून तुम्ही छोटी का होईना एखादी वस्तू खरेदी करायची आहे. भले तुम्ही काही नाही करा, भले दिवाळीला साडी एखादी खरेदी नाही करा, पण घरामध्ये आपल्या देवघरामध्ये एखादी वस्तू नाहीये, बघा तुम्हाला दक्षिणावर्ती शंख आणायचा असेल तर दक्षिणावर्ती शंख आणू शकता. त्याच पद्धतीने तुम्हाला तुमच्याकडे श्रीयंत्र नाहीये तर तुम्ही श्रीयंत्र आणू शकता. अशा पद्धतीने तुमच्या देवघरामध्ये एखादी वस्तू नाहीये ती तुम्ही घेऊन या. काहीच नाही, भले प्रॉपर्टी नाही, गाडी नाही वगैरे तुम्हाला काय खरेदी करण्याचं होत नाही, किंवा तुम्हाला सोनं खरेदी करायचं असेल तर तुम्ही छोटं का होईना, छोटी सोन्याची तार का होईना या दिवशी खरेदी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण या दिवशी खरेदी केलेलं सोनं किंवा या दिवशी केलेली कामं, चांगली कामं ही चिरकाल अनंतकाल आपल्यासोबत टिकत असतात, आपल्यासोबत राहत असतात. त्यामुळे या गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी आहेत, या करायला अजिबात विसरायच्या नाहीयेत. त्याच पद्धतीने बघा दिवसभरामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत दिवसभरामध्ये तुमच्याकडे टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, तुमची सायकल असेल, सगळ्या गाड्या सगळ्या तुम्हाला पूजन करायचं आहे, सगळ्या गाड्यांचा हार वगैरे घालून पूजन करायचं आहे. आपल्या दरवाजाला आपल्याला झेंडूचं, आंब्याच्या पानांचं तोरण लावायला विसरायचं नाहीये. ज्यावेळेस तुमच्या दाराला झेंडूचं आणि आंब्याच्या पानांचं तोरण लागतं त्यावेळेस घरामध्ये वेगळंच वातावरण तयार झालेलं असतं. घरामध्ये प्रसन्नता, घरामध्ये उत्साहता, घरामध्ये आनंद, उत्स्फूर्त भरभरून भरलेला असतो. त्यामुळे आपल्या घराला तोरण लावायला विसरायचं नाहीये. प्रत्येक गाडीसाठी हार वगैरे करायचा आहे, नारळ फोडायचा आहे. बघा त्याच पद्धतीने तुम्हाला गाड्यांची तर पूजा करायचीच आहे, पण आपल्या घरातली जी शस्त्र आहेत बघा आता एक प्रकारे आता माझी शस्त्र काय त्याच पद्धतीने ग्रंथ म्हणजे काय, स्वामी चरित्र सारामृत आलं, दुर्गा सप्तशतीच्या पाठाचं पुस्तक आलं, रामरक्षा आली, त्याच पद्धतीने गुरुचरित्र आलं.
ग्रंथ आहेत.
म्हणजे हे सगळे छोटे छोटे ग्रंथ आहेत, ते माझे एक शस्त्र आहे. यावरती हे शस्त्र आहे, हे शस्त्र माझ्या हातात आहे म्हणून मी आज इथं आहे असं मला वाटतं. त्यामुळे हे शस्त्र, या शस्त्राची मी पूजा करेन. त्याच पद्धतीने आमचं ट्रायपॉड आलं, ट्रायपॉड म्हणजेच आमचे रील्स बनवायचं जे ट्रायपॉड आहे ते आलं. त्याच पद्धतीने आपल्या मुलांच्या शाळेतली सगळे पुस्तकं वगैरे त्याची पूजा आपल्याला करायची आहे. तसेच सरस्वती मातेचं एखाद्या पाटीवरती तुम्हाला सरस्वती मातेचं चिन्ह काढायचं आहे, शुभ चिन्ह काढायचं आहे. सरस्वती मातेची आपल्याला पूजा करायची आहे. आपल्या घरामधली जी शस्त्र आहेत हे आता माझे शस्त्र झाले आणि आपल्या घरातले जे शस्त्र आहेत म्हणजे चाकू असेल, नंतर तुमची समजा तुम्ही इलेक्ट्रिकची कामं करत असाल तर तुमची शस्त्र काय झाली, इलेक्ट्रिकच्या जेवढ्या वस्तू आहेत तेवढ्या तुमच्या वस्तू ते तुमचे शस्त्र झाले. अशा पद्धतीचे शस्त्र वगैरे तुम्हाला सगळे उद्या पूजन करा. अशा पद्धतीचे शस्त्र वगैरे तुम्हाला या दिवशी संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही दिवसभरामध्ये पूजन करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला या सगळ्या शस्त्रांची पूजा दिवसभरामध्ये सायंकाळपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. त्याच पद्धतीने आपट्याची जी पानं आहेत, आपट्याची पानं या दिवशी प्रत्येकाला वाटायला विसरायचं नाही. सगळ्यात अगोदर पान आपल्या स्वामींना द्यायचं आहे. तर आपट्याचे पानं कशा पद्धतीने स्वामींना पहिलं पान द्यायचं, त्याच पद्धतीने आपट्याची पानं कशा पद्धतीने आपण अर्पण करायची, आपट्याच्या पानांचा उपाय कशा पद्धतीने करायचा या संबंधीचा व्हिडिओ लवकरच येईल. बघा, अशा पद्धतीने आपट्याची पानं सोनं घ्या सोन्यासारखं राहा म्हणून प्रत्येकाला घरोघरी जाऊन द्यायचं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला हा मान द्यायला अजिबात विसरायचं नाहीये. त्याच पद्धतीने पौराणिक कथेनुसार दसऱ्याची तुम्हाला छोटीशी माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, आता आपट्याची पानं का वाटतात दसऱ्याला, विजयादशमीला आपट्याची पानच का वाटली जातात बरं, याविषयी थोडीशी माहिती तुम्हाला मी सांगते. बघा, याबद्दल अतिशय सुंदर पौराणिक कथा सांगितलेली आहे. भगवान श्री रामांचे वंशज रघु यांनी एकदा यांनी विश्वजित यज्ञ केला होता आणि आपल्या जवळील सर्व धन त्यांनी दान केलं होतं. एक दिवस राजा रघु यांच्या दारात वरतंतू यांचा शिष्य कौस्त्य आला. त्यांनी राजाकडे भिक्षा मागितली. तो पैठणच्या देवदत्त नावाचा एक विद्वान ब्राह्मणाचा मुलगा होता आणि विद्या शिकण्यासाठी बिडोच नगरीत राहणाऱ्या वरतंतूकडे राहिला. सर्व विद्या आत्मसात केल्यावर त्याने आपल्या गुरुला आपण काहीतरी गुरुदक्षिणा मागावी अशी विनंती केली. तेव्हा त्याचे गुरु म्हणाले, मी कुठल्याही प्रलोभनाने विद्या शिकवली नाही असे वरतंतूंनी त्याला स्पष्टपणाने सांगितले. परंतु तरीही कौस्तूने त्यांच्याकडे काहीही मागण्याचा आग्रह केला, पण त्यांच्याकडे 14 कोटी सुवर्ण मुद्रा गुरुदक्षिणा म्हणून मागितल्या. आपल्या गुरुला गुरुदक्षिणा देण्यासाठी कौस्तू राजा रघुकडे सुवर्ण मुद्रा मागण्यासाठी आला. परंतु विश्वजित यज्ञामध्ये राजा रघु यांनी सर्व धन दान केल्यामुळे त्यांचा खजिना पूर्णपणे रिकामा झाला होता. पण दारामध्ये आलेल्या अतिथी रिकामा जाऊ नये म्हणून त्यांनी इंद्रावर स्वारी करण्याचे ठरवले. ही बातमी इंद्रदेवाला समजताच त्यांनी राजा रघु यांना अयोध्या नगरीमधील ईशान्य दिशेला असलेल्या एका आपटेच्या व शमीच्या वृक्षावर कुबेराला सांगून सुवर्ण मुद्रांचा पाऊस पडला होता. कौस्तुने फक्त आपल्या गुरुला देण्या इतक्याच 14 कोटी सुवर्ण मुद्रा घेतल्या आणि गुरुला गुरुदक्षिणा दिली. तो दिवस होता अश्विन शुद्ध दशमी म्हणजेच विजयादशमी. आपट्याची पाने सुवर्ण म्हणजे सोने म्हणून वाटण्याची या दिवसापासून प्रथा पडली आहे. त्याच पद्धतीने पौराणिक कथा दोन आहेत बघा.
दसऱ्यासंबंधीच्या दोन पौराणिक कथा आहेत. आता आपट्याची पानं का वाटले जातात हे तुम्हाला मी सांगितलं. आता पौराणिक कथा बघा. आदिशक्ती दुर्गादेवीने उन्मत्त राक्षस महिषासुराचा वध या दिवशी केला होता आणि धर्मनाशाचा नाश करून धर्माचा विजय केला. सर्व देवतांचे रक्षण केले, देवीचा विजय झाला. तो दिवस होता अश्विन शुद्ध दशमी, म्हणजेच म्हणून तो विजयादशमी म्हणून देखील साजरा केला जातो. आणि दुसरी कथा आहे, प्रभू श्री रामचंद्र यांनी रावणाचा वध करून अधर्मावर धर्माचा विजय मिळवला होता व माता सीतेला सुखरूप परत आणले. तो दिवस अश्विन शुद्ध दशमी होता, म्हणून या दिवसाला विजयादशमी म्हणजेच दसरा असे देखील म्हटले जाते. या दिवशी भारतातील अनेक भागामध्ये रावणाचे पुतळे तयार करून त्यांचे दहन देखील केले जाते. अशा पद्धतीने पौराणिक कथेनुसार ह्या देखील मान्यता आहेत, त्या देखील तुम्हाला मी सांगण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला आहे. आता तुम्हाला पौराणिक कथेनुसार काय माहिती आहे ते तुम्हाला समजलंच असेल, पण अजून कोणत्या अशा चुका आहेत त्या चुका तुम्हाला टाळायच्या आहेत हे देखील जाणून घेणं अतिशय महत्वाचं आहे. बघा, दसऱ्याचा दिवस जसं की सांगितलं 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आणि अतिशय पवित्र मुहूर्त असा मानला गेलेला आहे. या दिवशी कोणाशी गैरवर्तन करायचं नाहीये, कोणाचा अपमान होईल, कोणाविषयी आपल्या कोणाचा अपमान होईल, कोणाचं मन दुखेल असं अजिबात वागायचं नाहीये. त्याच पद्धतीने कोणाविषयी राग द्वेष या दिवशी मनात आपल्या अजिबात ठेवायचं नाहीये. कोणाला मनाने आणि आपल्या शब्दाने अजिबात कोणाला दुखवायचं नाहीये. कारण बघा, एक वेळेस आपण भांडलो तर तिथल्या तिथं संपतं, पण शब्दांचा वार अतिशय घातक वार आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळच्या मुहूर्तावरती कोणालाही सुई, दही किंवा मीठ कोणालाही चुकूनही द्यायचं नाहीये. कोणी तर कितीही मागू द्या, भले आपल्याला नावं ठेवली तर चालतील, पण आपल्या घरातील सुई म्हणजेच आपण बघा आता कोणी कोणी माळ तयार करण्यासाठी वगैरे किंवा हार तयार करण्यासाठी सुई मागेल तर सुई द्यायची नाही. मीठ आणि दही या तीन वस्तू चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत. ही चूक अतिशय महागात पडते आपल्याला, याचे दोष आपल्याला लागत असतात, एवढे लक्षात घ्या. त्याच पद्धतीने बघा, प्रसाद म्हणून त्या देखील घ्यायचा नाही.
लवंगा दिल्यात.
प्रसाद म्हणून कोणी लवंग देत असेल तुम्हाला या दिवशी तर अजिबात घ्यायची नाही. तसेच या दिवशी पांढऱ्या रंगाचा प्रसाद कोणालाही द्यायचा नाही. पांढऱ्या रंगाचा प्रसाद कोणाला द्यायचा देखील नाही आणि कोणी आपल्याला लवंगा प्रसाद म्हणून देत असेल तर त्या घ्यायच्या देखील नाहीत. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्यामुळे या तीन चुका चुकूनही करायच्या नाहीत. म्हणजेच कोणाचा अपमान करायचा नाही, कोणाचा आपल्या शब्दाने मन दुखेल असं वागायचं नाहीये. त्याच पद्धतीने कोणालाही सायंकाळच्या मुहूर्तावरती, विजयादशमीच्या दिवशी सांगते, सायंकाळच्या मुहूर्तावरती सुई, मीठ आणि दही कोणालाही द्यायचं नाहीये. त्याच पद्धतीने बघा, सुई, साखर आणि मीठ कोणालाही द्यायचं नाहीये. सुई, साखर, मीठ, दही कोणाला देखील द्यायचं नाहीये. आणि दुसरं म्हणजे कोणी लवंग आपल्याला प्रसाद म्हणून देत असेल तर त्या लवंग देखील घ्यायच्या नाहीयेत. आणि पांढरा प्रसाद या दिवशी म्हणजे बघा, मिठाई आणताना देखील पांढऱ्या रंगाची मिठाई आणू का, पांढरा प्रसाद कोणाला द्यायचा देखील नाही. अशा पद्धतीने आपल्याला दसऱ्याच्या दिवशी या तीन चुका टाळायच्या आहेत. तुम्हाला समजलं असेल थोडक्यात मला काय सांगायचं आहे आणि विजयादशमी हा सण कशा पद्धतीने साजरा करायचा आहे हे देखील तुम्हाला समजलं असेल. अजून देखील तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका. आजच्यासाठी एवढंच. अतिशय महत्त्वाची अशी माहिती पण तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. श्री स्वामी समर्थ.